तर मित्रांनो पाणी इथून खेचलं जायचं. तर पाणी खेचल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता दोन मार्ग जोडलेले आहेत. तर या मार्गात म्हणजे काय, तर पाणी इकडून किंवा ह्या मार्गातून तिकडे पूर्ण शेतीकऱ्यांना पाणी हे पुरवलं जायचं. तर तुम्ही इकडं पाणी तुम्ही वाट बघू शकताय. तर मित्रांनो त्यासोबतच तुम्ही विहिरीच्या चारी बाजूला तुम्ही बघू शकताय की काही एक थोड्याफार 3 ते 3.5 फुटावरती तुम्ही अंतर्गत बांधकाम बघू शकताय आणि त्याची जी रचना आहे ती सुद्धा बघा. आणि विहिरीसाठी आत म्हणजे आपल्याला आत विहिरीचं दर्शन घेण्यासाठी एक छोटा मार्ग दिलेला आहे मित्रांनो, एक छोटा मार्ग दिलेला आहे आणि त्या मार्गातून आपण खाली जाऊन बघणारच आहोत. आणि तिथे खाली तुम्ही दरवाजापाशी बघू शकताय की छोटं शिल्प आहे. छोटं दोन्ही ज्या दरवाजाच्या बाजूला तुम्ही बघितला तर तिथे नक्षीकाम सुद्धा केलेलं आहे. आणि दरवाजाच्या खाली म्हणजे छोटा दिवा लावण्यासाठी तिथे दिवळी पण आपल्याला बघायला मिळते. तर खाली आपण जाऊन ते बघूयाच. शक्यतो दरवाजा बंद आहे तरी पण आपण जाण्याचा प्रयत्न करूया खाली. तर या मित्रांनो खाली जाऊन आपण बघूया विहीर. पाणी अरे खडखडीत बोलायचं. हर हर महादेव. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय की विहिरीपाशी आल्या आल्या जवळ एक छोटं महादेवांचं मंदिर लागतं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय की विहिरीचं आपण दर्शन घेता घेता छोटं महादेवांचं मंदिर लागतं. तर यांचं आपण दर्शन घेऊन खाली आत विहिरीत खाली उतरूया. तर या चला मित्रांनो, एक छोटा मार्ग आहे पायी, तर या. तर मित्रांनो खाली जाताना आपल्याला जवळजवळ 150-200 पूर्वीचं जे बांधकाम आहे ते बघायला मिळतं आणि सुंदर असे सुबक अप्रतिम अशा पायऱ्या तुम्ही बघू शकताय. तर या आपण जाऊया खाली. आणि ह्या इथं तुम्ही देवळी बघू शकताय. देवळी म्हणजेच काय तर छोटा रात्रीचं जेव्हा कोण पाणी वगैरे न्यायला आलं तरी पण छोटा इथे दिवा लावता यावा ह्या पद्धतीने इथे एक आहे, इथे एक आहे, दोन आहेत. तर मित्रांनो खाली आपल्याला जाता येत नाही कारण गेट लावलेला आहे आणि लॉक आहे, त्यामुळे आपण इथनंच विहीर बघू शकताय. तर त्या ठिकाणी पण आपल्याला देवळी दिसते आणि इकडे सुद्धा देवळी आहे आणि हे असा हा दरवाजा आहे.